बरं आहे काय? कसं काय यात्रेला? कुठलं गाव? कुठलं गाव? गाव कुठलं गाव?
मुंबई. प्रियंका राऊत, गाव जतच आहे. नेहमी आम्ही जत्रेला येतो आणि जत्रा फार मोठी असते, छान वाटतं.
नमस्कार, मी विजेंद्र कुंद्रे. मी पहिल्यांदा आलोय जत्रेला बायको बरोबर. कोमल राऊत माझी बायको आहे आणि मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. खूप लोक आले, छान वाटतंय.
सालाबादप्रमाणे जतच्या यल्लामा देवीची यात्रा गेले तीन दिवसापासून अगदी अति उत्साहाने यात्रेचं स्वरूप चालू आहे. यल्लामा यात्रेमध्ये आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र मधील मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात, दर्शन घेतात आणि यात्रा या अगदी जवळजवळ पाच ते सहा लाख लोक यात्रेला येत असतात. आणि जतची यल्लामा देवी ही नवसाला पावणारी अशी भाविकांची स्वप्नपूर्ती करणारी आहे. म्हणून या जत शहरामध्ये यल्लामा देवीची संस्थानकालीन महाराजांनी या ठिकाणी यल्लामा देवीचं मंदिर उभं केलं आणि आज अखेर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. मी जतमध्ये जत ग्रामपंचायतच्या वतीनं ब्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीमध्ये तीन वेळा ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच म्हणून काम केलं. त्यावेळीची देखील यात्रा आणि आजची यात्रा फरक आहे. त्यावेळी यात्रेला लोक बैलगाडीतून यायचे, रांगा लागायच्या आणि आज ती परिस्थिती राहिलेली नाही. भाविक येतात, फोर व्हीलर असेल, लक्झरी असेल, ट्रक असेल, आयशर गाडी असतील, इतर वाहनातून येऊन देवदर्शन घेऊन सकाळी येऊन संध्याकाळी भाविक जातात. परंतु आमची जतची यल्लामा देवीची यात्रा पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि आम्हाला आनंद आहे की आज यल्लामा देवी ट्रस्ट आहे आणि त्या ट्रस्टचे अध्यक्ष शार्दूल श्रीमंत शार्दूलराजे डफळे सरकार हे नेतृत्व करतात. त्यांच्या नेतृत्वाखाली अगदी चांगल्या पद्धतीने यात्रा भरते आणि त्यांनी देखील सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देतात. गेले एक महिने सरकार स्वतः जातीनं लक्ष घालून यात्रेचं पाणी, स्वच्छता मिळते का नाही बघतात. यात्रेच्या ट्रस्टी ऑफिसमध्ये थांबून स्वतः लक्ष ते आणि त्यांचे सर्व पंच कमिटी लक्ष घालून काम करतात. सर्वच यात्रेकरून आम्ही या ठिकाणी भाविकांना यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
यल्लामा देवी ट्रस्ट म श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्या माध्यमातून जत यल्लामा देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरवतात. या यात्रेला आमच्या Republican Party of India Jat तालुक्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि श्री यल्लामा देवीची यात्रा असंच सालाबादाप्रमाणे मोठ्या प्रमाणात व्हावी हीच मी अपेक्षा करतो आणि ते थांबतो. जय भीम.
श्री यल्लामा देवी यात्रेला आलेल्या सर्व भाविकांना माझ्या शिवसेनेकडून हार्दिक शुभेच्छा.
आज जत यल्लम्मा देवीच्या यात्रेचा तिसरा दिवस. या दिवशी यल्लम्मा देवीचं आज कीच असतंय. या किचाच्या दिवशी जे जत शहरात भाविक आलेत या भाविकांचं प्रथमतः मी मानव अधिकार संघटना तालुका अध्यक्ष संतोष मोठे यांच्याकडून सरचं स्वागत करतो व अभिनंदन करतो. त्यांनी या यात्रेसाठी जत शहरात आले व त्यांना या यात्रेत येत असताना जे कमिटीने जत यल्लम्मा देवीची देवस्थान समितीची कमिटी आहे त्या कमिटीने योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. लोकांना कोणत्याही गर्दीचं किंवा इथं येणाऱ्या लोकांना महाप्रसादाचं जे नियोजन सुद्धा लावून दिलेलं आहे तेही चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. तसेच या यात्रेत येणाऱ्या सर्व लोकांना जतचे आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब यांच्या माध्यमातून अन्नदानाचा सुद्धा महाप्रसाद देण्याचं काम चालू आहे. तसेच या कमिटीने ह्या शहरासाठी जे रस्ते असतील किंवा लोक येणार आहेत या लोकांसाठी जी व्यवस्था केली आहे ती चांगल्या प्रकारे केल्या व या लोकांना या यात्रेनिमित्त माझ्याकडून परत एकदा हार्दिक शुभेच्छा.
जतचे आराध्य दैवत आई यल्लमा देवी याच्या यात्रेनिमित्त जत तालुका शिवसेनेच्या वतीनं मी सर्व भाविक भक्तांचे या यात्रेनिमित्त सहर्ष स्वागत करतो व सर्वांना या यात्रेनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. या यात्रेसाठी जे इथले डफळे संस्थान संस्थानिकांचं जे आराध्य दैवत आहे, त्यांनी इथलं यात्रा कमिटीनं उत्कृष्ट प्रकारचं नियोजन, नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, इथले भाविक असतील, यांनी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करून ही यात्रा यशस्वी करण्याचं काम केलं. त्याचबरोबरीनं या यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांच्यासाठी पिण्याच्या चांगल्या पाण्याची म्हणजे फिल्टरच्या पाण्याची सोय आम्ही स्वर्गीय बाबुरावजी दादा दुधाळ युवा मंच यांच्या वतीनं व जत तालुका शिवसेना तसेच आस वॉटर केअर यांच्या सौजन्यानं एक चांगल्या पद्धतीचं पाणी इथल्या भाविक भक्तांना मिळावं यामुळं आम्ही गेली चौदा वर्ष या चौदा वर्षामध्ये ज्यांची ही संकल्पना होती ते आमचे सहकारी हिराण्णा पाचंगे असतील, आमचे पप्पू परीट असतील, तसेच आमचे या विजय कोळे असतील, या सर्वांच्या या नियोजनातून एक चौदा वर्ष या यात्रेमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांची पाणी पाजून एक भक्ती करण्याची एक संधी आम्हाला या यात्रा कमिटीमध्ये मिळाली. त्यामुळे विशेष करून या यात्रा कमिटीचं, इथल्या प्रशासनाचं मी सर्वांचं एक आभार व्यक्त करतो, हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रकाश सोमाने, नगरसेवक, जत. जतमध्ये जी यल्लमा जत्रा चालू आहे त्या सगळं येणाऱ्या भाविकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय आणि त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
शुभेच्छा. बस.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.